बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025ला श्री विजय प्रकाश जाधव सर, मुक्काम पोस्ट शेळकेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीसाठी लोडिंग चाललेला आहे. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ जो आपल्याला 2 वर्षाचं रोप आहे, लावल्यानंतर अगदी आपल्याला 2.5 ते 3 वर्षात उत्पादन देणारी ही जी जात आहे मलेशियन ग्रीन डॉर्फ, बघू शकतो आपण. 12 मेला पाऊस झाल्यामुळे रोपं रिबॅगिंग करायला जमली नाहीत आपल्याला. त्यामुळे शेतकरी बंधूंना जे 1200 रुपयाला आम्ही रोप रिबॅगिंग केल्यानंतर देत होतो 60 किलोच्या बॅगमध्ये, ते रोप फक्त 375 रुपयाला घरपोच. कारण विषय काय झाला आहे, 12 मेला पाऊस झाल्यामुळे रिबॅगिंग न झाल्यामुळं आपल्याला ही रोपं शेतकरी बंधूंना देत आहोत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड संकरित बुटकी लोटन म्हणजे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ क्रॉस पॉलिनेशन लावल्यानंतर अगदी 2.5-3 वर्षात चांगलं उत्पादन चालू. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोप, अनुदानला बिल. आता क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं स्वतः बनवलेले रोपं आहेत. कोकणातील माती पिशवीमध्ये दिसते, बघू शकतोय. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंना बंद करा. शेतकरी बंधूंना रोपं जी लोडिंग चाललेली आहेत अशा प्रकारे सिलेक्शन करून रोपं काढलेली आहेत. आता रोपं नारळ म्हटलं तर शारफळ खारफळ दलदलीत जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत त्याचं उत्पादन मिळणार आहे आपल्याला. आता रोपं आल्यानंतर 8 ते 10 दिवस ठेवायचे आहेत. वातावरण सुटेबल झाल्यानंतर रोपाची लागवड करायची आहे. रोप लावतेवेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून, मोठे मीठ 1 किलो हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. खड्ड्यात हे सर्व मिक्स करायचं आपल्याला. त्यानंतर रोपं लावायचे आहेत आणि रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. तर अशा प्रकारचे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ बघू शकतो. खात्रीशी रोप, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन श्री विजय प्रकाश जाधव सर, मुक्काम पोस्ट शेळकेवाडी. आता नर्सरी आपली शासन मान्य आहे. खात्रीची रोपं, अनुदानला बिल हे सर्व मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयाने रोप घरपोच. रोपाचं वय 2 वर्ष, एकदम जबरदस्त रोपं आहेत. रोपाची उंची 6-7 फूट आहे, बघू शकतोय लोडिंग. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही केरळमधली जात आहे, गोड पाणी, त्याचबरोबर नारळाची साईज मोठी, 400 ते 450 मिली पाणी आणि खोबरं पण जाड येते. आता नारळ आलेली बाग जर महाराष्ट्रात म्हटलं तर आपल्याला पहिलं सुरुवातीचंच कवठे महाकाळमध्ये निमजमधील धनाजी पाटील पोलीस पाटील आहेत, त्यांना मी 3 वर्षापूर्वी झाडं दिलेली आहेत. त्यांच्या बंगल्याच्या दारात आणि शेताच्या बांधावरती आपल्याला ह्या रोपांचं उत्पादन बघायला भेटेल, कारण जमिनीपासून फळधारणा चालू आहे. कट करा की. तर ही जी रोपं आहेत ही रोपं ही जी रोपं आहेत ही क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड बुटकी लोटन जात आहे. आता त्यानंतर दुसरी जी रोपं दिलेली आहेत आपण दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या गावामध्ये विष्णुपंत माळी ननवरे कुरुल कामतीमध्ये नारळ आलेली बाग पाहता येईल. त्याचबरोबर धाराशिवमध्ये वैजनाथ माळे असतील, अक्कलकोट किनीवाडीमध्ये श्री सूर्यकांत माळे असतील, त्याचबरोबर परिवैजनाथमध्ये कनेरवाडीमध्ये श्री गोवर्धन मुंडे काका असतील. तर ह्या शेतकरी बंधूंना आपण रोपं दिलेली आहेत आणि ही जी रोपं आहेत क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. आता रोपं आपण 8 ते 10 दिवस ठेवल्यानंतर वातावरण सवाळतात आणि त्यानंतर आपण रोपाची लागवड करायची असते. आता जसं तुम्हाला सांगितलं की बांधाला लावली तर 15 फुटाला रोप लावायचं आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणी लावताना आपण पूर्व पश्चिम लागवड जर असेल तर 15 बाय 15 झिगझॅग पद्धतीनं, पूर्व पश्चिम शेत नसेल तर आपण 20 बाय 15वरती लागवड करू शकतो आणि एकदा लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. अशा प्रकारची ही 2 वर्षाची रोपं आपल्याला शेतकरी बंधू 375 रुपये. हे खाली टिकून वगैरे पिशव्या खराब होत्या, वर उचल की. 375 रुपयाने घरपोच येतं. लागवडीनंतर आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानला बिल. शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपाबरोबरच आता बघू शकतो आपण अशा प्रकारे सिलेक्शन करून रोपं काढलेली असतात. जे खराब रोप वाटते ते बाजूला केले जाते. अशा प्रकारची ही रोपं. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात.